जुन्नर तालुक्यातील बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जुन्नर शहरात दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी व शेतकरी बसस्थानकाचा वापर करतात. मात्र या बसस्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. प्रवासी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. स्थानिक परिसरात सर्वत्र कचऱ्याचा ढिगारा साचला असून स्वच्छतेचा पूर्ण अभाव जाणवतो. बसची प्रतीक्षा करणाऱ्या विद् प्रवाशांसाठी शेड, बाके, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यांचा अभाव असल्याने उन्हाळा, पावसाळा अशा कोणत्याही हंगामात प्रवाशांना मात्र त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय खाजगी गाड्यांचे अन अनधिकृत पार्किंग बसस्थानक परिसरात होत असल्याने बसना योग्यरित्या थांबण्यासाठी जागा उपलब्ध नाहीये. विद्यार्थी वर्ग, शाळा, कॉलेजसाठी दररोज बसस्थानकावरून प्रवास करावा लागतो, परंतु मूलभूत सुविधांचा अभाव आणि व्यवस्थित वातावरणामुळे त्यांना त्रास सहन करावा लागत असतो. ग्रामीण भागातून बाजारपेठेत येणारे शेतकरी, महिला व ज्येष्ठ नागरिक या परिस्थितीमुळे नाराजी व्यक्त करत आहेत. स्थानिक नागरिक व समाज सामाजिक संघटनांनी वारंवार तक्रारी करून देखील एस टी प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडून ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीकडे तातडीने स्वच्छता, पाणी, बाके व पार्किंगची योग्य व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. आता तरी जुन्नर तालुक्याचं बस स्थानक नव्याने उभं राहणार का, असा प्रश्न मात्र या ठिकाणी सवाल होत आहे. JUNNAR DIARY, Junnar.